नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण काही निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या व उपयुक्त अशा काही टिप्स पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. नंबर एक, लहान वयात मुलांना दुधात खडीसाखर, बडीशेप, वेलची उकळून द्यावी. यामुळे डोळे निरोगी राहतील आणि शरीराला शक्तीही मिळेल. नंबर दोन, बाथरूमच्या आत बोलल्याने बहिरेपणा येऊ शकतो. नंबर तीन, सकाळी रिकाम्या पोटी आंब्याचा रस पिल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नंबर चार, उलटी होत असल्यास हिरवे धने बारीक करून त्याचा रस पिल्याने उलटी होणे थांबते. नंबर पाच, वर्तमानपत्रात गुंडाळलेले कोणतेही खाद्यपदार्थ खाऊ नका, कारण वर्तमानपत्रात लिहिलेली शाई कॅन्सरशी संबंधित आहे, जी तुमच्या पोटात जाऊन शरीराला हानी पोहोचवते. नंबर सहा, नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, यामुळे हृदयविकारापासून बचाव मिळतो. नंबर सात, घरामध्ये ज्या ठिकाणी पाल आढळते त्या ठिकाणी मोराचे पीस लावल्यास किंवा टाकल्यास पाल घरातून लवकर निघून जाते. नंबर आठ, आठवड्यातून एकदा आपल्या चेहऱ्यावरील स्क्रब करा, कारण ते त्वचेतील डेड स्किन किंवा पेशी काढून टाकते. नंबर नऊ, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात स्वच्छ आणि चमकदार होतात. नंबर दहा, कमी पाणी पिल्याने मेंदूच्या शिरामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात आणि मेंदूवर दबाव पडतो, ज्यामुळे बेशुद्ध पडते. त्यामुळे किमान आठ ते दहा ग्लास पाणी अवश्य प्यावे. नंबर अकरा, रोज चिमूटभर काळे मीठ खाणे आरोग्यासाठी चांगले असते. नंबर बारा, नारळाच्या पाण्याचे सेवन केल्याने व्यक्तीतील कमजोरी आणि आळस दूर होतो. नंबर तेरा, तुम्ही रात्रीच्या ज्या पलंगावर झोपतो तो नेहमी स्वच्छ आणि आरामदायी आणि तुमच्या आवडीचा असावा. तुमच्या आवडीच्या पलंगावर झोपण्याचा मानसिक परिणाम होतो आणि त्यामुळे चांगली झोप येण्यासही मदत होते. नंबर चौदा, नाभीत बदामाचे तेल लावल्याने पोटदुखी कमी होते आणि मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर पंधरा, मी रात्रीचे जेवण नेहमी रात्रीचे जेवण लवकर करा, ज्यामुळे तुमचे आजारांपासून संरक्षण होईल. नंबर सोळा, गरम पाण्याने केस धुतल्याने केसांची मुळे कमकुवत होतात, त्यामुळे कधीही गरम पाण्याने डोके धुवू नका. नंबर सतरा, ग्रीन टीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता, पोटात गॅस आणि लठ्ठपणा यासारख्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर अठरा, जर तुम्ही रोज नारळाच्या तेलाने चेहऱ्याची मालिश केली तर डाग आणि पिंपल्स सारख्या समस्या दूर होतील. नंबर एकोणीस, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर कोरफडीचे जेल लावतात त्याने डाग दूर होतात आणि चेहऱ्यावर चमक येते. नंबर वीस, जेवल्यानंतर लगेच चहा पिऊ नका, असे केल्याने बद्धकोष्ठता होऊ शकते. नंबर एकवीस, जे जास्त बटाटे खातात त्याचे वजन लवकर वाढते. नंबर बावीस, भूक लागत नसेल तर एक ग्लास गरम पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून पिल्याने भूक लागण्यास मदत होते. नंबर तेवीस, जो व्यक्ती नेहमी कमी तळलेले अन्न खातो तो लठ्ठपणा आणि ॲसिडिटीसारख्या समस्यापासून सुरक्षित राहतो. नंबर चोवीस, कच्चे बदाम खाल्ल्याने डोळे निरोगी राहतात आणि डोळ्यांशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवत नाही. नंबर पंचवीस, सिल्कच्या साड्या डिटर्जंटमध्ये न धुता शॅम्पूच्या पाण्यात धुतल्याने जशाच तशा राहतात. नंबर सव्वीस, केसाला चिंगम लागले असेल तर एका वाटीत कोल्ड्रिंक घ्यावा. केसांचा तो भाग त्यात थोडा वेळ बुडवून ठेवा. चिंगम अगदी सहजपणे निघून जाईल. नंबर सत्तावीस, भांडी करपले असतील तर साबणाने घासून देखील लवकर स्वच्छ होत नाहीत. यासाठी दोन लिंबाचा रस करपलेल्या भांड्यात टाकून दहा मिनिटे ठेवा व त्यानंतर साधनांनी <clears throat> साबणांनी भांडी घासा. करपलेली भांडी एकदम स्वच्छ होतील. नंबर अठ्ठावीस, खूप वेळा धुवून देखील पांढरे कपडे पहिल्यासारखे पांढरे राहत नाही. त्यासाठी पाण्यात लिंबू पिळून त्या पाण्याने कपडे धुतल्यास कपडे धुतल्या आणि कपडे पुन्हा आधीसारखे पांढरे शुभ्र दिसतील. नंबर एकोणतीस, टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी आणि तेथील दुर्गंधी घालवण्यासाठी कोल्ड्रिंक आणि डिटर्जंट पावडर हे मिश्रण टॉयलेटमध्ये टाका. नंबर तीस, पाण्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि लिंबाच्या सालीने काचेची भांडी स्वच्छ करा. हा उपाय केल्याने काचेची भांडी अगदी पहिल्यासारखी स्वच्छ आणि आकर्षक दिसतील. यावरील जुनाटपणा निघून जाईल. तर मैत्रिणींनो, या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर कुक विथ प्रियांका मराठीला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.